सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. धुंद झाला तुझा दरबार हा जो अभंग आहे संत जनाई यांचा, तर संत जनाबाई यांचा हा अभंग आपण नियमित ऐकतो. म्हणजे तो नेहमीच्या भजनामध्ये सुद्धा होतो, जे नित्यपाठाचे अभंग आहेत त्यातही हे लोक घेतात, किंवा बऱ्याच वेळा आपण पाहतो तो अभंग भजन म्हणजे भजनच पूर्ण होत नाही, ते अभंग घेतातच लोक, पण त्याचा भावार्थ मात्र फार क्वचित सांगितला जातो. तर मंडळींनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण याच अभंगाचा भावार्थ अगदी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर धुंद झाला तुझा दरबार हा जो अभंग आहे ते जर पाहिलं आपण तर थोडक्यात भांडणच आहे. म्हणजे जनाई भांडणच करते देवाशी, कारण जनाईने तेवढा अधिकार मिळवलेला आहे. आपण पाहतो की जनाईने अक्षरशः देवाला शिव्या दिलेल्या आहेत, तर जनाईनं तेवढा अधिकार सुद्धा मिळवला आहे स्वतःच्या भक्तीच्या जोरावर. आणि या अभंगात मात्र त्या म्हणतात की धुंद झाला तुझा दरबार, अरे तू असा कसा वेड्यासारखा वागतोयस देवा. देवाला प्रश्न विचारलेले आहेत की असा कसा वागतोयस, धुंद झाला तुझा दरबार. धुंद होऊन गेला म्हणजे तू वेड्यासारखा होऊन गेलेला आहेस, तुला काही राहिलेलेच नाही की काय करतोय आपण, काय बरं आहे काय वाईट आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्या भांडतायत देवाजवळ. तर अभंगाचं पहिलं चरण पहा. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार. मग आता या ठिकाणी संत जनाबाई म्हणतात की पुण्यवंत तो पाताळ लोकी घातीला म्हणजे, आणि चोरट्याचा दरिद्र तो भाग्यवंत केला. म्हणजे पाताळी कोण घातला? आमचा बळीराजा. बळीराजा आपल्याला माहीत आहे की बळीराजा हा बहुजनांचा आणि अतिशय लोकप्रिय राजा होता. आजही आपण म्हणतो, आपल्याकडे महिला म्हणतात की इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. म्हणजे बळीच्या राज्यामध्ये सगळी जनता खूप सुखी होती, खूप आनंदाने राहत होती, असं आदर्श असं बळीचं राज्य होतं. मग एवढा चांगला पुण्यवंत आमचा राजा, जनाई म्हणते की तू पाताळी घातला, कारण आपल्याला ती कथा माहीत आहे की वामन नावाचा जो बटुक बामन असतो तो त्या ठिकाणी येतो आणि 3 पावलं जमीन मागतो बळीराजाला, आणि बळीराजा तसं त्याला वचन देतो. आणि मग हा जो वामन आहे तो कपटाने काय करतो की एक पाय पृथ्वीवर ठेवतो, एक पाय म्हणजे जमिनीवर ठेवतो, एक पाय आकाशात ठेवतो आणि लगेच तिसरा जो पाय आहे ते 3 पाय जमीन म्हणजेच बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवतो आणि बळीराजा पाताळात गाडला जातो. ही कथा आपल्याला माहीत आहे. मग त्या कथेचा संदर्भ देऊन जनाई या ठिकाणी म्हणतात पुण्यवंत तो पाताळ लोकी घातीला. म्हणजे एवढा चांगला आमचा बळीराजा जो आहे तो अक्षरशः तू पाताळात घातलास आणि चोरट्याचा बहुमान वाढविला. म्हणजे हा जो वामन होता तो काय म्हणून आलेला होता त्या ठिकाणी? काहीतरी दान मागायला म्हणून आलेला होता, भिक्षा मागायला म्हणून आलेला होता. पण असं असताना सुद्धा त्या माणसाचा तू इतका बहुमान वाढवलास आणि आमचा मात्र एवढा सगळा चांगला राजा बळीराजा तू पाताळामध्ये घातलास आणि कीर्तिवानाचा अपमान केला. कीर्तिवान म्हणजे आमचा बळीराजा, एवढी ज्याची कीर्ती आहे. आपल्याला माहिती आहे बळीराजाचं राज्य हे 9 खंड्या होतं. मग 9 खंड्या म्हणजे आजच्या अफगाणिस्तानपर्यंत खंड असायचे पूर्वीचे, देश नाही तर 9 खंड्या राज्य बळीराजाकडे होतं. आणि असं असताना तू मात्र काय केलंय की आमच्या राजाचा कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार. जनाई म्हणते की अरे असा कसा वेडा झालास, असा कसा धुंद झालास, तुझा दरबार धुंद झाला, तुला कळत नाहीये की तू काय वागतोयस, तू चांगल्या लोकांना कशी शिक्षा करतोयस आणि चोरट्यांचा वाईट लोकांचा बहुमान वाढवतोयस. अभंगाचं दुसरं चरण पहा. वैरी अशी दिधली मोक्षसिद्धी, कपटी या दिधली महानिधी, सेवकाच्या ढुंगा न मिळे चिंधी, चाळकाशी त्रैलोक्य भावे वंदी. मग या जगामध्ये जे जे वाईट लोक आहेत त्यांना मात्र तू खूप काही दिलेलं आहे, मोक्षसिद्धी दिलेली आहे. त्यानंतर त्या म्हणतात कपटी अशी दिधली महानिधी, जे लोक कपटी आहेत, वाईट आहेत, ज्यांच्यामध्ये सगळे दुर्गुण आहेत, इतरांची फसवणूक करतात, अशा लोकांना मात्र तू भरपूर धन दौलत पैसा सगळं काही त्यांच्याकडे आहे. आणि चाळकाशी त्रैलोक्य भावे वंदी, चाळक म्हणजे फसवणूक करणारे लबाड लोक, तर हे जे लबाड लोक आहेत यांचं सुद्धा तू सगळं काही चांगलं करतोयस, पण जे चांगले लोक आहेत, सेवकाच्या ढुंगा न मिळे चिंधी, जे चांगले लोक आहेत, जे ईश्वराची सेवा करतात, जे तुझी भक्ती करतात आणि प्रामाणिकपणे वागतात, त्यांच्या मात्र ढुंगणाला सुद्धा चिंधी नाहीये, अशी अवस्था तू केलेली आहे. म्हणजे आजही आपण म्हणत नाही का की नाही आजकाल खऱ्याचा जमानाच नाही राहिला, म्हणजे जे खोटं आहे ते खूप मोठं होतं, किंवा त्या जे लबाडी फसवणूक यातच पैसा मिळतो तेच लोक शेवटी सुखी दिसतात, आणि जे प्रामाणिकपणे राहतात त्यांच्या वाट्याला नेहमी दुःखच येतं. मग अशा पद्धतीने आता जरा या ठिकाणी म्हणते की तू ह्या सगळ्या लोकांना इतकं काही दिलेलं आहे, एवढं भरपूर दिलेलं आहे, जे असे फसवणूक करणारे आहेत, जे वैरी आहेत, जे चाळक आहेत, चाळकाशी म्हणजे लबाड लोकांशी, या सगळ्यांचं तू भलं करून देतोस, पण जे सेवक आहेत, जे देवाचे भक्त आहेत, जे प्रामाणिकपणे राहतात, अशा लोकांच्या मात्र ढुंगणाला सुद्धा चिंधी नाही आहे. म्हणजे ही अवस्था आहे, तुझं भक्ती करणारे लोक इतक्या वाईट अवस्थेमध्ये आहेत. मग म्हणून त्या म्हणतात की धुंद झाला तुझा दरबार, तुला लक्षात येत नाहीये की तू कसा वागतोयस, तुझा दरबार धुंद झालाय. अभंगाचं तिसरं चरण पहा.
पतिव्रता ती वृंदा गुंतविली, वेश्या गणिका ती सत्यलोका नेली, कळी स्वकुळाला लावी येली, यादव वृंदा ही गोष्ट बरी नाही केली. यादव वृंदा ही गोष्ट बरी नाही केली. म्हणजे ज्या चांगल्या महिला आहेत, पतिव्रता आहेत, आपल्याला माहिती आहे वृंदेची गोष्ट जी आहे ती, की तिचं अपहरण झालं आणि तिच्यावर बलात्कार झाला, पण नंतर मात्र आपण त्याच वृंदा म्हणजे तुळस, तुळशीचं लग्न जे आपण लावतो विष्णूसोबत, तर त्याच विष्णुदेवाने काय केलं आहे, तिचं अपहरण केलं आणि त्यानंतर म्हणजे तिची पतिव्रता जी पावित्र्य जे होतं ते नष्ट केलं. पण असं असताना सुद्धा मग तू मात्र काय केलं, वेश्या गणिका त्या सत्यलोका नेली. म्हणजे चांगल्या लोकांचे तू हाल हाल करतोस, पण ज्या वेश्या आहेत, ज्या वाईट वागणाऱ्या महिला आहेत, त्या मात्र कुठंतरी तू चांगल्या ठिकाणी नेऊन ठेवलेल्या आहेत. आणि कळी स्वकुळा लाविली यादव वृंदा ही गोष्ट बरी नाही केली. मग अशा पद्धतीने ज्या चांगल्या महिला आहेत त्यांची मात्र तू परीक्षा घेतो. आपल्याला अन्नपूर्णेची कथा माहीत आहे की दत्तरूपामध्ये ब्रह्म विष्णू महेश आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तुझं पावित्र्य बघायचं आहे, पण मग काय केलं पाहिजे, तू आम्हाला विवस्त्र होऊन वाढलं पाहिजे, म्हणजे अंगावर एक कापडही न ठेवता तू आम्हाला वाढलं पाहिजे. मग ही कोणती म्हणजे परीक्षा आहे? हे आपण काय म्हणतो, देव कधी कधी परीक्षा पाहत असतो, चांगल्या लोकांनाच त्रास होतो. तर म्हणून मग या ठिकाणी त्यांनी हे उदाहरणं दिलेले आहेत की वृंदेचं उदाहरण दिलं आहे. मग वृंदा मात्र एवढी चांगली पतिव्रता असून शेवटी तिचं तू काय केलं. मग असं असताना आता मात्र तुला ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याची जाणच नाही राहिलेली आहे. तू काय झालेला आहेस देवा? त्या म्हणतात धुंद झाला तुझा दरबार. तू काय वागतोयस, जे चांगले लोक आहेत त्यांच्याच वाट्याला कसा त्रास आहे आणि कशा पद्धतीने आपण जसं म्हणतो तसं की चांगल्या लोकांना या जगामध्ये त्रास होतो, तर पुण्य म्हणजे पुण्यवान जे आहेत त्यांच्याच देव परीक्षा घेतो. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे त्या म्हणतात की तू धुंद झालेला आहे, तुझा दरबार धुंद झालेला आहे. यादव वृंदा म्हणजे यादवा म्हणजे देवालाच आहे ते म्हणजे विशेषण त्यांनी लावलेलं की हे यादव वृंदा ही गोष्ट तू बरी नाही केली, की ही गोष्ट काही तू बरी केली नाही. तू जर काही स्त्रियांची, काही महिलांची सुद्धा सत्व परीक्षा पाहत असशील तर ही गोष्ट मात्र बरी नाही केली. अभंगाचं चौथं चरण, सत्यवानाचा बहु केला छळ, कीर्तिवानाचे मारियेले बाळ, सखा मनविशी त्याचे नाशी, आणि जनी म्हणे मी जाणे तुझे खेळ. मग सत्यवानाचा मात्र काय केला, बहु छळ केला. आपल्याला माहिती आहे सत्यवान राजा हरिश्चंद्राची कथा माहिती आहे आपल्याला की राजा हरिश्चंद्र हा इतका चांगला राजा होता जो सत्याला दिलेल्या वचनाला जागणारा होता. आणि एक वेळ मग महर्षी आले आणि त्यांनी काय ठरवलं की आता याची परीक्षा घ्यायची आणि त्याच्याकडून ते वचन घेतलं आणि त्याचं सगळं राज्य स्वतःकडे घेतलं आणि त्याला सांगितलं की आता मात्र काय आहे, तुझं राज्य माझं झालेलं आहे, तुला आता इथून बाहेर पडावं लागेल. त्यावेळी आपल्याला माहीत आहे की हरिश्चंद्र राजाचे जो फक्त कशासाठी प्रसिद्ध आहे, हरिश्चंद्र राजा हा सत्यवान होता की दिलेल्या वचनाला जागणारा होता. आणि म्हणून मग त्यांनी आता शेवटी काय पर्याय उरला, काम तरी कुठं शोधणार आहेत, तर हरिश्चंद्र राजांनी मग स्मशानभूमीमध्ये आपण पाहतो की तिथं जे प्रेत वगैरे जाळण्याचं वगैरे जे काम करतात लोक, त्या ठिकाणी राजा हरिश्चंद्र राहू लागले आणि तिथे काम करू लागले. आणि मग असं असताना एक दिवस राजा अजून परीक्षा पाहिजे, म्हणजे ते राज्य गेलं सत्याच्या किंवा दिलेल्या वचनाला जागण्यापायी, म्हणजे चांगला माणूस असेल आणि तो दिलेल्या वचनाला जागत असेल तर अशा पद्धतीने हे दिलेल्या वचनाला जागण्यासाठी आता मात्र काय केलेलं आहे की ते राज्य गेलं, सगळं गेलं, बायको लेकरं स्वतःपासून दूर गेले आणि आता तो स्मशानात राहू लागला आणि प्रेत जाळायचे वगैरे कामं राजा हरिश्चंद्र करू लागला. एवढं कमी की काय, शेवटी त्याचं बाळसुद्धा वारलं, त्या बाळाचं निधन झालं, छोटं बाळ. मग तिथे ती राणी घेऊन आली आणि ती राणी म्हणते की हे बाळ वारलंय आणि ते खरोखर कोणाचं आहे, स्वतःचं, हरिश्चंद्र राजाचं ते बाळ आहे. पण तरी राजा काय म्हणतो की या ठिकाणी जर अंत्यविधी करायचा असेल, हे प्रेत जर जाळायचं असेल तर तुम्हाला इथला कर भरावा लागणार आहे, म्हणजे इथले पैसे भरावे लागणार आहे. तेवढे पैसे सुद्धा जवळ नाही. जेव्हा पोटचं लेकरू वारलंय आणि ती राणी आहे स्वतःची, ती ती घेऊन आली आहे त्या ठिकाणी, मग अजून किती परीक्षा पाहतोस तू? चांगल्या लोकांची देव परीक्षा पाहतो म्हणणं ठीक आहे, पण इतकी परीक्षा मग अशी कशी तू परीक्षा पाहतोय? म्हणून संत जनाई म्हणतात की जनी म्हणे जनी म्हणे मी जाणे तुझे सारे खेळ, मला तुझे सगळे खेळ माहीत आहेत असं जनाई म्हणतात की तू चांगल्या लोकांना किती त्रास देतोस देवा, हे तुझे सगळे खेळ म्हणजे तुझ्या सगळ्या योजना ह्या ज्या आहेत त्या मला ओळखून आहे, मी स्वतः ओळखून आहे. तर या ठिकाणी थांबूयात. आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा. आपलं चॅनल प्रबोधन पहाट हे पाहायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला निश्चित सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.